तुमचं आमचं नातं काय? जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय. जय जय. झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. केल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतंय करीत नाही?
केल्याशिवाय राहत नाही.
अरे, गृहमंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडक वर पाय.
अरे, या गृहमंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडक वर. छत्रपती शिवाजी महाराज की. तुमचं आमचं नातं काय?
दिवसापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचा मालवण येथे पुतळा कोसळला. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला नाही तर हा महाराष्ट्राचा सबंध या देशाचा मानबिंदू शर्मेने झुकलेला आहे. मात्र या सरकारने कसलंही गांभीर्य घेतलेलं नाही. आम्ही सबंध शिवप्रेमी दुसऱ्या दिवशी SP ऑफिसला गेलो होतो. त्या जे कॉन्ट्रॅक्टर आहे, गुत्तेदार आहे, संबंधित अधिकारी आहे व मंत्री आहे, यांच्यावर गुन्हे दाखल करा. आम्ही जी घटनेनं अधिकार दिलाय त्या घटनेच्या अधिकारानं आम्ही निवेदन देऊन मागणी करायला गेलो होतो. मात्र प्रशासनानं त्याची कुठलीही दखल घेतली नाही. त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचं फक्त मताचं राजकारण करण्यासाठी पाहिजे. त्याच्यानंतर परत आम्ही SP ऑफिसला निवेदन घेऊन गेलो आणि त्यांना सांगितलं की तात्काळ गुन्हे दाखल करा आणि संबंधितांना अटक करा. तरी देखील गुन्हे दाखल झालेले नाहीत. त्यानंतर मग आपल्या शिवराज्य सोहळा समिती धाराशिवचे मावळे निर्णय घेतला की ज्या छत्रपतीसाठी आपण जीवाची बाजी लावतो त्या छत्रपतींचा आज अस्मितेचा कडेलोट केलेला आहे या सरकारनं. तर त्या घटनेचा निषेध व इथं जे काय त्या ठिकाणचे संबंधित लोक आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी आपण स्वतःहून उपोषणाला बसू. या 5 मावळ्यांनी आज 6वा दिवस आहे.
काही माहित नाही. 20 वर्षाचं या संघटनेचं रेप्युटेशन, कलेक्टर साहेब असतील, SP साहेब असतील, या लोकांनी हे जे मावळे 20 वर्ष झालं कष्ट घेतात या अनुषंगानं सामाजिक विषयालाच कधी हात घातलेला आहे. आता जो विषय आता तुम्हाला प्रशासनाला किंवा सरकारला छत्रपती शिवरायांच्या बाबतीत असं काय व्हावं असं वाटतं त्यावेळी आम्ही गुन्हा नोंद करून घेऊ. झालेली घटना थोडी आहे का? साध्या साध्या भावना. 8-10 दिवसापूर्वी ज्यावेळी आम्ही आनंदनगर पोलीस स्टेशनला गेलो त्यावेळी त्यांनी 2 दिवसांना या तुमचा 0 आवरमध्ये आम्ही गुन्हा नोंद करून घेऊ. 2 म्हणजे जी भूमिका चालढकलपणाची आहे तीच आज आहे. 4 मावळे 5 मावळे आज तिथं जीवाची बाजी लावून आहेत. नेमकं अडचण काय आहे ही तरी समजावी समाजाला. उद्या चालून संविधानातल्या ज्या काही गोष्टी आहेत ज्या बाबासाहेबांनी आपल्याला पायंडा पाडून दिलाय त्या बाबतीतच आपण सर्व विचार करून मावळे त्याची मागणी करतोय. याच्यात जर तुम्हाला प्रशासन म्हणून गैर वाटत असेल, आता तुम्ही कुणीही प्रतिनिधी तुमचा यावा आणि पोरांनो ही तुमची मागणी ही जी आहे ती कायद्याच्या चौकटीत बसत नाही, आम्ही उठायला तयार आहे. कुठला रामगिरी महाराज आहे त्या महाराजावर 60-60 गुन्हे नोंद होतात. माझ्या महाराजावर एवढं मोठं बालंड आणलं का आलं हे माहित नाही, याचा तपास करणं काम प्रशासनाचं आहे. एवढी मोठी पहिल्यापासूनची धाराशिव शहरातली एक सर्वांना प्रत्येक समाजातील समाज घटकांना घेऊन चालणारी एक संघटना, या संघटनेच्या या मागणीला जर तुम्ही दाद देत नसाल तर सर्वसामान्य लोक इथं मंडप टाकून कुठेही बसतात, त्यांना तो कोण विचारतच नसेल. साधी साधी गोष्ट आहे.
स्पष्ट म्हणलं, साहेब आम्ही काय वकील नाही किंवा आम्हाला काय द्यायचं लिहिलं नाही, तुम्ही आम्हाला 2 शब्दात लेखी द्या की आम्हाला इथं गुन्हा नोंद करून घेता येत नाही. जर घेता येत नसेल तुम्हाला 4 वेळेचं लेखी द्यायला काय अडचण आहे? तरी आम्हाला उडवडीची उत्तरं दिली जातात. ज्या वेळेस त्यांना म्हणलं बरं तुम्हाला गुन्हा नोंद करून का घेता येत नाही, तर ते म्हणतात दबाव आहे. त्यांनी मीडिया समोर येऊन सांगा की आम्हाला वरनं कुणाकडून दबाव आहे काय, त्याच्यावरही आम्ही उपोषण सोडतो. तुम्ही स्पष्ट सांगा आम्हाला, या माणसानं स्पष्ट सांगितलं की छत्रपतीचं स्मारक कोसळलंय, तो त्या गुन्हेगारावर गुन्हा नोंद करून गेल्यास आम्हाला शासनाचा या व्यक्तीचा दबाव आहे. त्या व्यक्तीचं नाव जाहीर करा, सगळे शिवभक्त एका मिनिटात इथनं जातील आणि त्या व्यक्तीचा कसा कार्यक्रम करायचा ते आम्ही शिवभक्त त्या पद्धतीनं त्याच्या घरी जाऊन करू, एवढं तुम्हाला सांगतो.
अहो, छत्रपतीचं.